नमस्कार मित्र हो, shree Swami Samarth. मित्र हो, आपण सर्वजण देवाची पूजा करत असतो. आपण खूप मनोभावे देवाची पूजा ही करत असतो, पण आपल्या मनात कुठेतरी ही भावना येते की आपण जी सेवा करत आहोत ती देवापर्यंत पोहोचते का? बघा, आपण रोज स्वामींची नित्यसेवा करत असतो आणि ही सेवा करत असताना आपल्या मनात कायम विचार येत असतात, आपल्याला थोडा का होईना स्वामींचा साक्षात्कार व्हावा असं नेहमी आपल्याला वाटत असतं. म्हणून आपण त्यांच्या सेवेकडे एका आशेने पाहत असतो की आपल्याला आज तरी Swami असा काही संकेत देतील का? Swami माझी सेवा स्वीकारत आहेत हे मला कसे समजेल, किंवा स्वामींना माझी सेवा आवडत आहे का? परंतु मित्र हो, असे बरेच काही संकेत Swami seva करताना आपल्यासमोर येत असतात, परंतु या संकेतांना आपण ओळखू शकत नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला असे काही संकेत सांगणार आहे की जे तुमच्यासमोर आले किंवा तुमच्यासोबत जर असे होत असेल तर तुम्ही समजून जा की तुमच्यावरती देवांचा खूप मोठा आशीर्वाद आहे. तुम्ही मनापासून खूप जी सेवा करत आहात ती स्वामींपर्यंत आपली नक्कीच सेवा पोहोचत आहे. तुम्ही खूप नशीबवान आहात की देव तुम्हाला हे संकेत देत आहेत. तर त्यातील सर्वात पहिला संकेत म्हणजे तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जाग येत असेल तर तुम्ही हे समजून जा की तुमच्यावरती देवाचा आशीर्वाद आहे. मित्र हो, प्रत्येकाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला अचानक जाग येत नाही, परंतु ज्यांना या वेळेत जाग येते त्यांच्यावरती देवांचा खूप मोठा आशीर्वाद आहे हे आठवणीत ठेवा. अशा वेळी लगेचच तुम्हाला जाग आल्यानंतर तुम्ही उठून स्नान आदी नित्यकर्मे आटपून त्या वेळेत मंत्र साधना ही करायची आहे. तुम्हाला काही दिवसातच तुमच्यामध्ये बदल होताना दिसून येतील. तुमच्याही प्रत्येक गोष्टीस ही फलप्राप्ती झालेली तुम्हाला दिसून येईल. तुमच्यातही सिद्धी प्राप्त होईल. प्रत्येक कामात यशप्राप्ती होताना दिसून येईल. मित्र हो, दुसरा संकेत असा आहे की ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जर बाहेरील पक्ष्यांचा आवाज जर तुम्हाला येत असेल तर हा सुद्धा एक खूप मोठा शुभ संकेत आहे. तिसरा संकेत म्हणजे आपण जेव्हा पूजापाठ करत असतो, मंत्रोच्चार करत असतो, तेव्हा आपण अगरबत्ती, धूप, दीप सुद्धा जेव्हा लावलेला नसतो आणि तरीही आपल्याला एक प्रकारचा सुगंध घरामध्ये दरवळलेला असा सुंदर असा वास येत असेल तर तुम्ही समजून जा की तुमच्या आजूबाजूला देवाचा वास आहे. देव तुमच्या आजूबाजूलाच आहे. देवाला तुमची सेवा मान्य झाली आहे. त्याचबरोबर पूजा करताना किंवा माळ जप करताना तुमच्या शरीरातून अचानक कंपन झाल्यासारखे वाटले, अचानक शरीरामध्ये मुंग्या आल्यासारखं वाटणे हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे.
पुढचा संकेत असा आहे की तुम्ही घरामध्ये पूजा करत असाल आणि त्यावेळी तुमच्या दारात कोणीतरी भिक्षा मागण्यासाठी आले असेल किंवा कोणीतरी बाजूची शेजारची व्यक्ती आली असेल किंवा गाई किंवा कुत्रा, मांजर असे कोणीसुद्धा तुमच्या दरवाजामध्ये आले तर हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे आणि त्यांना काही ना काही तुम्ही खायला द्यायलाच हवे. एक छोटासा अनुभव सांगते, माझ्या मैत्रिणीसोबत घडलेला. नवरात्रीचे दिवस होते. तिने नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास पकडलेले होते. शेवटच्या दिवशी अचानक तिच्या घरासमोर 5 कुमारी मुली आल्या आणि काहीतरी खायला द्या असे म्हणाल्या. तिने घरात जाऊन त्यांना काहीतरी खायला आणले आणि दिले. त्यांना घरात या बोलली, पण तोपर्यंत त्या घाईघाईने निघून गेल्या. त्या नुसत्याच गेल्या तेव्हा तिच्या मनामध्ये आलं की या मुली कोण होत्या, अचानक 5 मुली कशा आल्या, एवढ्या छोट्या छोट्या मुली एकट्या कुठे गेल्या, त्यांना इथे कधीच पाहिलं नव्हतं. तेव्हा तिच्या लक्षात आलं की नवरात्रीच्या दिवशी देवाने, देवी माताने घरी येऊन प्रसाद ग्रहण केला होता आणि त्यांना तिला आशीर्वाद दिला होता. तर बघा मित्र हो, असे आपल्याबरोबरही कळत न कळत घडत असते, परंतु ते आपल्याला त्यावेळी लक्षात येत नाही. पुढचा संकेत असा आहे की आपल्याला कितीही मोठं संकट आले तरी त्यामध्ये आपण डगमगून न जाता कोणीतरी आहे आपल्या पाठीशी, सर्व काही ठीक होईल असे आपल्या मनाला वाटत असते आणि आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता जाणवत असते. कित्येक जणांनी हा अनुभव घेतलाही असेल. तुम्ही पण हा अनुभव घेतला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये shree Swami Samarth लिहून पाठवा. पुढचा संकेत असा आहे की पूजा करताना दिव्याच्या ज्योतीमध्ये वेगवेगळे आकार दिसणे किंवा दिव्याची ज्योत हे आपोआपच मोठी बारीक होत असताना आपल्याला पूजा करताना दिसून येणे, हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे. पुढचा संकेत म्हणजे आपल्या रोजच्या सवयीमध्ये हळूहळू बदल होत जातो. रोजच्या ज्या सवयी आहेत तुम्हाला सेवेमध्ये रुची आणू लागतात, तुमची चिडचिड बंद होते, मन प्रसन्न राहू लागते. खाण्यामध्येही तुम्ही बदल करू शकता आणि बदल घडवून आणू लागतो. मांसाहारापासून तुम्ही दूर राहू लागता. असे काही संकेत तुमच्याबरोबरही होत असतील. पुढचा संकेत असा आहे की धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते आणि माता लक्ष्मी स्वच्छता, नीटनेटकेपणा ज्या घरी असतो तिथेच ती वास करत असते. म्हणूनच आपण झाडूलाही लक्ष्मी रूप मानतो. आपण घराबाहेर पडत असताना जर कोणी आपणास झाडू मारत असताना दिसले तर हा सुद्धा एक खूप शुभ संकेत असा समजला जातो.
पुढचा संकेत असा आहे की शंखाचा जो आवाज आहे तो आपल्या कानी पडणे हा सुद्धा शुभ मानला जातो. शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो आणि त्यामुळे आपल्या पूजेमध्ये शंख हा पूजणे हे खूप शुभ मानले जाते. म्हणून सकाळी उठल्यावरती शंखाचा आवाज ऐकू येणे हे एक शुभ लक्षण आहे. हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. पुढचा संकेत असा आहे की पूजेच्या वेळी देवाच्या मूर्ती किंवा फोटोवरून एखादे फूल किंवा हार तुमच्या दिशेने पडणे हा सुद्धा एक खूप मोठा शुभ संकेत आहे. यावरून असं दिसून येते की तुमची इच्छा आता लवकरच पूर्ण होणार आहे असे यावरून आपल्याला दिसून येते. तेव्हा असं झालंय की ते फूल उचलून तुम्हाला तुमच्या दोन्ही डोळ्यांना लावायचं आहे आणि त्याला नमस्कार करायचा आहे आणि ते फूल तसेच न ठेवता किंवा कपाटामध्ये न ठेवता ते फूल पाण्यात विसर्जन करायचं आहे. असे बरेच संकेत जे तुम्हाला घरी जाणवू लागल्यास तुम्ही समजून जा की तुमच्यावरती देवाचा आशीर्वाद आहे. तसेच घराबाहेर सुद्धा तुम्हाला काही असे संकेत दिसले तर समजावे की देव तुम्हाला लवकरच अपेक्षित असा सुवर्णकाळ येण्याची वेळ आली आहे हे लक्षणे तुम्हाला दाखवत आहेत. त्यातलं पहिलं लक्षण म्हणजे घरातून निघाल्यावर नवदाम्पत्य दिसणं. सकाळी घरातून निघताना वाटेत नवीन वधू किंवा वर एकत्र असे दिसले तर तुमच्या आयुष्यात खूपच शुभ मुहूर्त येण्याचे लक्षण आहे हे समजून जावे. आणि नंतर एखाद्या पक्षाने जर तुमच्या डोक्यावरती शिंपणं म्हणजेच तुमच्या डोक्यावरून एखादा पक्षी गेला तर तो सुद्धा एक चांगला काळ सुरू होण्याचे लक्षण आहे. प्रवासात साप किंवा माकड दिसणे हा सुद्धा एक शुभ लक्षण मानले जाते. त्याचबरोबर रात्री आकाशात तारे पडताना पाहणे. रात्री आकाशात तारे पडताना दिसले तर लगेचच तुमची इच्छा व्यक्त करा. मान्यतेनुसार ती इच्छा 30 दिवसात पूर्ण होऊ शकते. पुढचे म्हणजे कासव पाहणे. कासवाचे दिसणे सुद्धा शुभ चिन्ह मानले जाते. भगवान विष्णूंनी कासवाचे रूप धारण केले होते. जर तुम्हाला नदी, तलाव किंवा कुठेही कासव दिसले तर ते सुद्धा एक शुभ मुहूर्ताचे लक्षण आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर घरामध्ये किंवा घराबाहेर पडल्यानंतर काही लक्षणे दिसले तर समजावे की देवाचा आपल्यावरती खूप मोठा आशीर्वाद आहे. तर बघा मित्र हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami Leela चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. धन्यवाद.